नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही आहे. या व्यतिरिक्त जी शालेय शिक्षणचे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी शिकण्याची आवड आहे त्यांच्या सर्वांसाठी आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. आणि आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे काय होईल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आज आपण टॉपिकला सुरुवात करू. लास्टमध्ये आपण interviewला इम्प्रेशन पडणारे जे काय इम्प्रेशन इंटरव्ह्यूज आहेत, म्हणजे इम्प्रेशन पडण्यासाठी कुठले कुठले पॉईंट्स महत्त्वाचे आहेत ते बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत की interviewसाठी personal grooming म्हणजे वैयक्तिक तयारी, म्हणजे स्वतःची तयारी काय काय करायला पाहिजे हे आपण आता बघणार आहोत. ग्रूमिंग म्हणजे वैयक्तिक तयारी, मुलाखत जे ग्रूमिंग म्हणजे काय घालायचं, कसं घालायचं, कसे असायला पाहिजे काय ते बघणार आहोत. आता काय आहे तर ह्याच्यामध्ये the personal grooming is an integral parts of interview preparation. It goes hand in hand with your qualification and experience to create a lasting first impression. By paying attention to your attire, grooming and overall presentation, you can convey professionalism, confidence and respect for the opportunity at hand. Remember, the arts of personal grooming is not about changing who you are, but about presenting your best self to potential employers. So, before your next job interview, take the time to groom, dress appropriately, and exude confidence. It may be the key to your interview success. आता personal grooming हे integral parts of interview preparation म्हणजे खूप महत्त्वाचा पार्ट आहे. personal grooming integral parts म्हणजे आपल्याशी रिलेटेड ते खूप महत्त्वाचा असा interviewचा पार्ट्स आहेत. ह्यामध्ये काय आहे तर क्वालिफिकेशन, तुमची जी क्वालिफिकेशन्स आहे त्याच्याशी तुम्ही कसं काय बोलू, कसं काय प्रिपेअर करू शकतात, म्हणजे त्या क्वालिटीशी तुमचं क्वालिफिकेशन, तुमचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्याशी रिलेटेड तुम्ही कसं काय ग्रूमिंग करतात हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेच खूप इम्प्रेशन्स आहे, इम्प्रेसिव्ह आहे. फर्स्ट इम्प्रेशन त्याच्यावरच पडतं. आता by paying attention to attire grooming, म्हणजे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आपण लक्षात ठेवायला पाहिजे की अटायर ग्रूमिंग कशी असते, ओव्हरऑल तुम्ही प्रेझेंट कसं करताय, तुमची बॉडी लँग्वेज, प्रेझेंटेशन कसं आहे. त्याचप्रमाणे you can convey professionalism, म्हणजे तुम्ही प्रोफेशनलिझम कसं बघताय, कॉन्फिडन्स कसं आहे, कॉन्फिडन्स म्हणजे तुमची हे कसं आहे, and respects for the opportunity at hands, आणि तुम्ही कसं रिस्पेक्ट देत आहेत समोरच्याला वगैरे, ते सगळं त्यामधून कळतं. Remember, the arts of personal grooming is not about changing who you are but about presenting your best self to potential employer. So before your next job interview, take the time to groom. म्हणजे तुम्ही ज्या interview असेल त्याच्या अगोदर आपण काय करायला पाहिजे, तर ग्रूमिंगचा मेन पॉईंट्स आहेत ते आपण काय करायला पाहिजे, लक्षात ठेवायला पाहिजे. प्रेझेंट कसं करतो आहे त्याच्यावरून त्या ह्याची ते जो एम्प्लॉयर्स असतं त्याची पोटॅन्शियल म्हणजे त्याची क्षमता काय आहे ती आपल्या लक्षात येते. आता time to groom, dress appropriately म्हणजे ड्रेस चांगला असायला पाहिजे. एक्झिक्यूट कॉन्फिडन्स प्लस तुमचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जो आहे तो कसा आहे हे खूप महत्त्वाचे आहे. And key to your interview success, आणि interview सक्सेस होण्यासाठी हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत. आता कुठले कुठले पॉईंट्स आहेत तर बघू आपण. आता पहिलं आहे ड्रेस वेल, म्हणजे चांगले कपडे घातले पाहिजे. आता your attire sets the stage for the interview. Dressing appropriately for the position you are applying for a crucial. आता ड्रेसिंग आहे ते खूप महत्त्वाचं असतं, म्हणजे पोझिशन, तुमच्या पोझिशन्सला रिलेटेड असंच तुम्ही ड्रेस घातलं पाहिजे, तुम्ही ड्रेसिंग केलं पाहिजे. किंवा वेगळं असेल काहीतरी, त्यांचं वेगळा बॅकग्राऊंड असेल आणि तुम्ही वेगळंच त्याच्याशी त्याच्या विरुद्ध रिलेटेड तुम्ही जर ड्रेस घातला तर ते बरोबर नाही आहे. काही काही वेळा company चे, ऑर्गनायझेशनचे पॉलिसीज असतात, ड्रेस पॉलिसीज, त्याप्रमाणे आपल्याला हे करायला पाहिजे, म्हणजे त्याप्रमाणे आपण ड्रेस केला पाहिजे. बघा, ensure the company's dress code and aim to slightly overdress rather than underdress. बघा, त्यामध्ये दिलेलंच आहे की research company dress code. Dress code, काही काही company चे ड्रेस कोड असतात, म्हणजे कसं interviewसाठी यायला पाहिजे, काय घातलं पाहिजे, कसं घातलं पाहिजे हे त्यांना सांगितलेलं असतं, ते आपण लक्षात ठेवायचं आहे. Ensure that your clothes are clean, well fitted and wrinkle free. आणि एन्श्युअर तुम्ही काय करायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे की तुमचे क्लोथेस हे क्लीन असायला पाहिजे, स्वच्छ असायला पाहिजे, वेल फिटेड असायला पाहिजे म्हणजे तुमच्याशी आणि रिंकल फ्री असायला पाहिजे. हे खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे ड्रेसच्या बाबतीत. त्यामुळे चांगले कपडे हा मेन पॉईंट्स आहेत, कारण त्याच्यावरून पण तुमचं इम्प्रेशन पडतं आणि तुम्ही कसे आहात हे त्यावरून कळतं. दुसरं आहे बघा हेअर केअर. हेअर केअर म्हणजे केसांची निगा. आता your hair should be neat and well maintain. तुमचे केस आहेत ते कसे असायला पाहिजे? नीट, चांगले अँड वेल मेंटेन्स म्हणजे मेंटेन केलेले, चांगले, व्यवस्थित असायला पाहिजे. For man, a clean shaves or well groomed beards is essential. आणि फॉर मॅनला काय? क्लीन शेव केला पाहिजे. Clean shaves and well groomed being is essential. आणि त्याच्याशी रिलेटेड तुम्ही जे काही ग्रूमिंग करतायत ते चांगलं असायला पाहिजे. Woman should avoids overly elaborate hairstyle. म्हणजे लेडीज काय करतात की हेअरस्टाईल वेगवेगळे असतात, तसे करायचे नाहीत. म्हणजे जे काही company शी रिलेटेड आहे, म्हणजे त्यांना सूट होईल त्याचप्रमाणे तुम्ही हेअरस्टाईल करायला पाहिजे. And opts for a clean, आणि क्लीन असायला पाहिजे. पॉलिश लुक म्हणजे हेअरस्टाईल कसं असायला पाहिजे? Should avoid over elaborate hairstyle and opt for a clean असायला पाहिजे आणि पॉलिश लुक पण चांगला असायला पाहिजे. Regular hair cuts and maintenance will help you look your best. ह्याच्यामध्ये काय मेन पॉईंट्स आहेत? तर तुम्ही रेग्युलर जर हेअर कट्स करत असाल आणि मेंटेन्स करत असाल तर तुमचे केस कसे असतात? चांगले असतात. त्याच्यामुळे त्याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला चांगलं पडू शकतं. म्हणजे सेकंड पॉईंट्स काय आहे? तर हेअर केअर, केसांची निगा चांगली असायला पाहिजे. आता थर्ड पॉईंट्स काय आहे? तर स्किन्स केअर. स्किन्स केअर म्हणजे त्वचेची निगा. याच्यामध्ये काय आहे? तर clear and healthy skins exudes confidence. म्हणजे क्लीन आणि हेल्दी, क्लिअर आणि हेल्दी स्किन असेल तर त्याच्यामुळे आपल्याला काय होतं? अजून जो आत्मविश्वास असतो, विश्वास असतो, तो पण आपला वाढतो. त्याच्यामुळे हा पण महत्त्वाचा पॉईंट्स आहे skin care. Maintaining a skin care routine can help you achieve a fresh and radiant look. म्हणजे तुम्ही जर मेंटेनिंग स्किन केअर जर चांगली असेल तर त्यामुळे तुमचं काय होईल? तर अचीव अ फ्रेश लुक म्हणजे फ्रेश आणि रेडियंट, म्हणजे फ्रेश तुम्ही दिसू शकाल आणि रेडियंट लुक पण असेल त्याच्यामध्ये. त्यामुळे काय? Cleansing, moisturizings and applying sunscreen are key components of a basic skin care regimen. म्हणजे काही वेळा काय वापरलं जातं तिथे त्याच्याशी रिलेटेड ती क्लिन्सिंग्स, मॉइश्चरायझर वापरलं जातं, त्याचप्रमाणे सनस्क्रीन पण वापरलं जातं. ते पण खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहेत की स्किन्स केअर करण्यासाठी, त्वचेची निगा राखण्यासाठी हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, ते आपण वापरले पाहिजे.
If you have visible blemish of scars, consider using concealer to cover them. म्हणजे if you have visible blemish or scars, म्हणजे काही वेळा काय होतं तर काही वेळा रॅशेस असतात, काही असतात, ते पण आपण काय करायला पाहिजे, त्याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. ते आपण व्यवस्थित कवर कसं करता येईल ते पण आपण बघायला पाहिजे. हे पण खूप महत्त्वाचे आहेत की स्किन केअर, त्वचेची निगा पण आपण राखली पाहिजे. आता nail and hands. Nail and hands कशी, नखे आणि हात ह्याचा काय संबंध येतो तर interviewची, तर मेनली खूप महत्त्वाचा एक पॉईंट्स, महत्त्वाचा इथे भाग आहे की नेल्स आणि हँड्सचा फर्स्टली हे येतो, त्याच्या फर्स्टली त्याचा आपल्याला फर्स्ट आपल्याला त्याचा यूज होतो. म्हणजे काय होतो की आपण इंटरव्ह्यूवर्स असतो, त्याला शेक हँड्स वगैरे करतो, त्यावेळी फर्स्टली ते त्याच्यावर त्यांची हे लक्ष जातं. म्हणून your hands are on display during an interview so ensure your nails are cleans and trimmed. म्हणजे your hands are on display during an interview, म्हणजे तुम्ही ज्यावेळी interview फेस करत असता त्यावेळी तुम्ही जर हावभाव करत असाल, काय करत असाल, एक्सप्रेशन देत असाल, त्यावेळी इंटरव्ह्यूवरचा लक्ष तुमच्या हातावर आणि तुमच्या नेल्सवर डेफिनेटली जातो. त्याच्यामुळे ते क्लीन असायला पाहिजे, ट्रिम्ड असायला पाहिजे. त्याचप्रमाणे avoid flashy nails polish and opt for the natural or clean clear coat. आणि त्याबरोबर फ्लॅशी जे काही असत आहेत, फ्लॅशी नेल पॉलिश वगैरे असतात, ते आपण काय करता कामा नये, यूज करता कामा नये. जस्ट क्लिअर कोट्स असेल तर it's okay आहे. A firm handshakes is often your first points of contact with the interviewer, so well groomed hands are crucial. म्हणजे फर्मली काय असतं की आपण हँडशेक्स वगैरे, हँडशेक वगैरे करतो, त्यावेळी फर्स्ट पॉईंट काय होतो तर कॉन्टॅक्ट विथ इंटरव्ह्यूवर, इंटरव्ह्यूवरशी आपलं कॉन्टॅक्ट होतो. त्यामुळे काय करायचं, so well groomed hand are crucial, म्हणजे चांगले हँड असणे खूप महत्त्वाचं आहे. हे आहे पॉईंट चौथा, नेल अँड हँड्स. त्याच्यानंतर पाचवा पडतो ओरल हायजीन्स. ओरल हायजीन्स म्हणजे तोंडाची निगा वगैरे. त्यामध्ये कसं आहे तर maintaining good oral hygiene is an non negotiable aspects of personal grooming for personal grooming. Brush your teeth, floss and use mouthwash to ensure fresh breath. Avoid strong smelling foods before the interview and consider carrying breath mints. त्याचप्रमाणे तोंडाची निगा कशी राखतात तर maintaining good oral hygienes Is an negotiable aspects of personal grooming. आता मेंटेन ओरल हायजीन्स हे करणं पण खूप महत्त्वाचं आहे, मेंटेन करणं पण, कारण कसं हा पण कसं होतो, पर्सनल हायजीनचाच, पर्सनल ग्रूमिंगचाच एक भाग आहे. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे? ब्रश your teeth, teeth चांगले घासले पाहिजे, ब्रश चांगलं केलं पाहिजे, फ्लोस केलं पाहिजे and use mouth wash to ensure fresh breath. त्याचप्रमाणे माउथवॉश यूज केला पाहिजे. माउथवॉश यूज केल्यामुळे काय होतं, जी काही ओडर असते, ओडर म्हणजे जो काही हे तो वास येत असतो तोंडातून वगैरे, तो येणार नाही, फ्रेश ब्रेथ आपल्याला मिळेल. त्यामुळे माउथवॉश पण यूज करायला पाहिजे. Avoid strong smelling foods before the interview. त्याचप्रमाणे interview च्या अगोदर स्ट्रॉंग फूड्स घेता कामा नये, कारण कशाला, ज्यावेळी तुम्ही स्ट्रॉंग फूड्स वगैरे यूज करतात, खाता, ईट करतात, त्यावेळी काय होतं की तुम्ही ज्यावेळी बोलतात त्यावेळी ते तोंडातून त्याचा वास यायला लागतो, स्मेलिंग येतं, स्मेलिंग फूड येतं. त्याच्यामुळे अवॉइड करायला पाहिजे strong and smelling food before the interview. And consider carrying breath mints. त्याचप्रमाणे तुम्ही काय करायचे, मिंट्स असतात वगैरे ते आपण खायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामुळे काय होत नाही, वास वगैरे आपण येत नाही. हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, ओरल हायजीन म्हणजे तोंडाची निगा. त्याच्यानंतर सहावा पॉईंट्स बघूया, Perfumes and cologne. Perfumes and cologne म्हणजे परफ्युम्स, अत्तर आणि कोलोन. त्याच्यानंतर पहिलं आहे बघूया कोलेजन, म्हणजे कोलोनच म्हटलं तरी पण चालेल त्याला. Perfumes and while a pleasant scents can enhance your overall presentation, while the pleasant scents to enhance your overall presentation, it's crucial not but overdo it. म्हणजे प्लेझंट स्मेल येण्यासाठी तुम्ही परफ्युम्स यूज करू शकता, पण don't use, crucial to overdo it, म्हणजे जास्त हे वापरता कामा नाही, जास्त परफ्युम्स म्हणजे जास्त स्ट्रॉंग परफ्यूम यूज करता कामा नाही. जर स्माईल प्लेझंट सेंट्स असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण कशाला तर काय होतं, तर use a subtle fragrance or after shave and be mindful of potential allergies or sensitivities that the interviewer may have. कारण स्ट्रॉंग स्मेल्स असेल तर काही वेळा इंटरव्ह्यूवर जो असतो, घेणारा असतो, त्याला पण त्रास होऊ शकतो. काही वेळा पोटेन्शियल ॲलर्जीज असतात काही काही लोकांना, त्यावेळी सेन्सिटिव्ज असतात, त्यावेळी आपण ते लक्षात घेऊन स्ट्रॉंग परफ्यूम यूज करता कामा नये, लाईट परफ्यूम यूज करायचा, ते पण थोडा, खूप नाही, जास्त, not ओव्हरडो करता कामा नये, ओव्हरडोस त्याचे करता कामा नये. म्हणजे स्मॉल सिम्पल यूज केला तरी पण चालेल. तो इंटरव्ह्यूवरवर जास्त इम्प्रेशन टाकू शकतो. त्याच्यानंतर सातवा पॉईंट्स बघूया, बॉडी लँग्वेज. बॉडी लँग्वेज म्हणजे शारीरिक भाषा. आता तुमची शारीरिक भाषा कशी आहे, तुम्ही बोलताना कसे बोलतायत ते पण खूप महत्त्वाचं आहे. Personal grooming goes beyond just physical appearance. Confidence and noise are key element. आता पर्सनल ग्रूमिंगमध्ये काय आहे बियॉन्ड the physical ॲपिरियन्समध्ये, तर यामध्ये फिजिकल तुम्ही कसे बोलताय, बॉडी लँग्वेजने कसं बोलताय ते पण खूप महत्त्वाचं आहे. कारण ते मेन पॉईंट्स खूप महत्त्वाचे असतात की त्यामध्ये आपण कसं प्रेझेंट करतो, त्याला प्रेझेंट करून आपण कसं सांगतो आहे ते खूप महत्त्वाचं असतं. तेच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे काय कळतं तर तुमचं कॉन्फिडन्स लेवल कशी आहे, तुमचा आत्मविश्वास कसा आहे, तुमचा नॉईज कसा आहे, ते त्याच्यामध्ये चेक केलं जातं. Stand and sit with good posture, make eyes contact and offer a confidence handshake. Main काय आहे, तुम्ही स्टँड कसे बसतायत, त्याचप्रमाणे तो स्टँड उभे कसे राहत आहेत, ॲज वेल ॲज तुम्ही कसे बसतायत, त्या तुमची गुड पोश्चर कसं आहे, तुम्ही बसण्याची पोज कशी आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आईज कॉन्टॅक्ट करताय की नाही, जो इंटरव्ह्यूवर आहे त्याच्याशी तुम्ही आईज कॉन्टॅक्ट करून बोलायला पाहिजे. म्हणजे काय होतं की त्याच्यावर आपली त्याच्यावर छाप पडते, म्हणजे तो कॉन्फिडन्स तेवढा येतो, तेवढा त्याला वाटतं की ह्याला चांगला कॉन्फिडन्स आहे. कारण कॉन्फिडन्स लेवल चेक करण्यासाठी तुम्ही आईज टू आईज कॉन्टॅक्ट करायलाच पाहिजे जो इंटरव्ह्यूवर असतो त्याच्याशी. त्याचप्रमाणे कॉन्फिडंट हँडशेक पण चांगलं करायला पाहिजे. Good body language can enhance your overall grooming. Plus point आहे तो की good body language तुम्ही जर चांगल्या प्रकारे जर एक्सप्लेन केलात लँग्वेजप्रमाणे, बॉडी लँग्वेजप्रमाणे केलात तर त्याच्यामुळे काय होतं तर ग्रूमिंगचा एनहॅन्स your overall grooming, म्हणजे तो अधिक सूट होऊ शकेल तुमच्या ग्रूमिंगला असं म्हणता येत. त्याच्यामुळे पर्सनल ग्रूमिंगमध्ये हा पॉईंट्स पण खूप महत्त्वाचा आहे पर्सनल तुमच्या बॉडी लँग्वेजचा. त्याच्यानंतर आठवं बघूया, ॲक्सेसरीज. ॲक्सेसरीज म्हणजे आभूषणे. कारण interview ला जाताना मेनली आभूषणे घालताना काय करतात, जास्त यूज करत नाही, अवॉइड करतात ते. कशाला, कारण काही काही कंपन्यांचे असतात, त्यामध्ये काही काही पॉलिसीज असतात, काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात, त्यामुळे कमीत कमी जेवढी आभूषणे असतात ती आपण घालायची. आता बघा, minimalist is often better when it comes to accessories. Avoid excessive jewelleries or anything that may distract the interviewer. म्हणजे कमीत कमी आपण आभूषणे जी ॲक्सेसरीज आहेत ती घातलेली चांगली असतात. कशाला, कारण काही वेळा काय होतं, तुम्ही जर जास्त आभूषणे घातलं, जास्त ॲक्सेसरीज यूज केला तर त्याच्यामुळे काय होतं, जो interview घेणारा असतो, इंटरव्ह्यूवर असतो, त्याचं काय होतं तर लक्ष काय होतं, डिस्ट्रॅक्ट होतं. लक्ष म्हणजे तो कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, तो तुमच्या ह्याच्यावर बघतो, म्हणजे त्याचं लक्ष जाऊ शकतं परत परत त्याच्या तुम्ही काय घातलं आहे काय त्याच्यावर. त्याच्यामुळे काय करायचं की ज्वेलरीज आहेत ते कमी वापरायचे. तो डिस्ट्रॅक्ट होऊ शकतो interviewer आणि ते बॅड इम्प्रेशन पडतं त्याच्यावर. त्यामुळे म्हणतो आहे की आभूषणे कमी घालायचं. A classic watch, simple earrings or a tie pins can add a touch of elegance without overwhelming your look. Classic watch, simple earrings हे तुम्ही घालू शकता त्यामध्ये. त्याचप्रमाणे टाय पिन्स हे तर हे कसं आहे तर टच म्हणजे टच होतं, म्हणजे सिम्पल आहे ते, त्याचे काही प्रॉब्लेम होत नाही. आणि ओव्हरवेलिंग your look म्हणजे तुमच्या लुकला सूट होईल तेच घालायचं, उगाच सूट होत नाही ते तुम्ही घालायचं नाही. त्याच्यामुळे काय होतं तर तुमचं जे काही हे आहे, फेसिंग वगैरे आहे, काय आहे तुमची, ती डिफरंट होते आणि तुम्हाला ती मॅच होत नाही. त्याच्यामुळे जी मॅच होत असेल तेच यूज करायचं आणि ते पण सगळं सिम्पल, not hard, म्हणजे जास्ती यूज करायचेच नाही ॲक्सेसरीज ह्याच्यासाठी, ॲक्सेसरीज ह्याच्या आपल्या interviewसाठी. आता मेन पॉईंट्स बघूया कुठले कुठले आहेत ते सोर्सेस, म्हणजे तेच वर जे दिलेले आहेत ते, पण मेन पॉईंट कुठले आहेत सोर्सेस अस्क्रॉप the web, म्हणजे वेबवर शोधून, म्हणजे आपल्या जगात सगळे काही आहे interviewमध्ये वगैरे यूज करतात, त्यामध्ये कुठले मेन पॉईंट्स यूज केले जातात ते बघूया. पहिलं आहे ड्रेस ॲप्रोप्रिएटली. ड्रेस ॲप्रोप्रिएटली म्हणजे योग्य कपडे घाला. त्या interviewला साजेसे योग्य कपडे तुम्ही यूज केले पाहिजे. दुसरं आहे वेअर मिनिमल मेकअप, म्हणजे कमीत कमी मेकअप करा. Simple look is the best look. त्यामध्ये काय करू नका तुम्ही, ओव्हर मेकअप करू नका, कमीत कमी मेकअप करा. तिसरं, keep your fingernails and toenails clean. हाताची नखं आणि पायाची नखं स्वच्छ ठेवा. हाताची नखं पण चांगली पाहिजेत, पायाची नखं पण चांगली पाहिजेत. आता हाताची नखं म्हणजे तुम्हाला सांगितलेलंच आहे, ज्यावेळी आपण एक्सप्रेशन देतो, हावभाव देतो, त्यावेळी त्यांचं जो इंटरव्ह्यूवर्स असतो, interview घेणारा असतो, त्याचं लक्ष आपल्या नखांजवळ जातं, नेल्सच्या जवळ. म्हणून ते म्हणतोय की हाताची नखं आणि पायाची नखं स्वच्छ ठेवा. चौथा आहे नेल. नेल म्हणजे नखे, तेच आहे नखं चांगले. पाचवं, shake hands firmly. Shake hands firmly म्हणजे हात घट्ट हलवा. म्हणजे ज्यावेळी आपण शेक हँड करतो त्यावेळी चांगला हलवायचा. कारण कसं होतं सांग, तुमचं जर शेक हँड करताना तुम्ही जर घाबरत असाल, तुमचा हात जर कापत असेल तर इंटरव्ह्यूवर ओळखून जातो की ह्या घाबरतो आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. त्यामुळे फर्मली घट्ट हात धरून आपण शेक हँड करायचा आणि कॉन्फिडेंटली करायचा. म्हणजे कसं होईल तर त्याला इम्प्रेशन पण पडेल. पण लक्षात घ्या, Shake hand firmly. हा शेक हँड प्रत्येक interviewला नसतो. काही स्पेसिफिक interview असेल, लार्ज ऑर्गनायझेशन्स असतील, company, त्यामध्ये यूज केला जातो शेक हँड, नाहीतर मोस्टली यूज केला जात नाही. जर केला असेल, त्यांनी हात पुढे केला आणि शेक हँड करण्यासाठी, तर आपण हात पुढे करून शेक हँड करायचा, नाहीतर आपण डायरेक्टली जाऊन शेक हँड करायचा नाही. ते कसं होतं, बॅड इम्प्रेशन पडतं. सहावं, शॉवर डेली. शॉवर कसं करायचं डेली, म्हणजे रोज आंघोळ करायची. ती ऑब्व्हियसली सगळेजण करतातच, पण हा पण पॉईंट्स एक आहे त्यामध्ये. सातवं, वेअर नीट क्लोदेस. नीट नेटके कपडे घाला. क्लीन पाहिजे कपडे. कसे पाहिजे? क्लीन पाहिजे आणि वेल फिटेड पाहिजे. सांगितलेलं आहे, वर दिलेलं आहे, नीटली क्लीन आणि वेल फिटेड पाहिजे. त्यामुळे वेअर नीट क्लोदेस. आठवं, हेअर केअर. हे सांगितलेलं आहे, केसांची निगा कशी राखली पाहिजे, काय यूज केलं पाहिजे ते. नववं आहे मेंटेनिंग हायजीन. स्वच्छता राखली पाहिजे, म्हणजे आपलं शरीर कसं फ्रेश वाटलं पाहिजे, फ्रेश दिसायला पाहिजे, म्हणजे त्याप्रमाणे आपण हायजीन यूज केलं पाहिजे. आणि 10वं पॉईंट आहे research the company and role. Company जेव्हा ज्यावेळी तुम्ही interviewला जाता, त्या companyबद्दल थोडीफार तुम्हाला माहिती पाहिजे की त्यांचे टर्म्स अँड कंडिशन काय आहे, ग्रूमिंगबद्दल त्यांच्यानी काय काय त्यांचे टर्म्स यूज केलेले आहे, टर्म्स कंडिशन्स काय आहेत, कुठले कपडे घालायचे आहेत, काय घालायचे आहेत, ॲक्सेसरीज काय घालायचे आहेत, हे पण दिलेलं असतं companyच्यामध्ये. त्यामुळे ते यूज करायचं, ते बघायचं, त्यांचा ड्रेस कोड कुठला आहे, काय आहे ते लक्षात द्यायचं. म्हणून सांगतो आहे research the company and role. Company आणि त्यांच्या भूमिकेचे संशोधन करा, म्हणजे तुमचे व्यवस्थित फिट होईल. अशा प्रकारे हे खूप महत्त्वाचे पॉईंट्स आहे personal groomingचे, ते लक्षात ठेवा. हे तुम्ही जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला जास्ती मस्त, तुम्हाला जास्त म्हणजे तुम्ही योग्य रीतीने ते interview फेस करू शकतात आणि ते तुमचं इम्प्रेशन त्यांच्यावर पडू शकतं आणि तुम्ही चांगले दिसू शकता. त्यामुळे म्हणतो आहे, त्याचप्रमाणे आमची सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यावर तुम्ही भेट देऊ शकता आणि वाचू शकता. फेसबुक पेज आहे आमचं English speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याच्यामध्ये पण काय आहे तर आमचे इंग्रजी रिलेटेड, ह्याच्यामध्ये इंग्रजी रिलेटेड आहेत. आता आपले जे टॉपिक चालले आहे ते interview रिलेटेड आहे. ह्याच्यामध्ये जे काय आहेत आपले प्लॅटफॉर्म्स आहेत, फेसबुक पेज, त्याच्यामध्ये आम्ही इंग्रजीविषयी आपण देत असतो. त्यामध्ये व्हिडिओज असतात, फोटोज असतात, सेंटेन्सेस देतो. त्याचप्रमाणे अजून बरीचशी माहिती तिथे दिलेली आहेत, व्हिडिओज आहेत. त्यामुळे ते तिथे बघा. तुम्हाला इंग्रजी सुधारायचं असेल आणि इंग्रजी तुम्हाला माहितीच आहे किती इम्पॉर्टन्स आहे interviewसाठी, कारण सेकंड लँग्वेज म्हणून आपण interviewसाठी इंग्रजी यूज करतो, लक्षात घ्या. त्यामुळे इंग्रजी यायलाच पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, कितीतरी व्हिडिओज केलेले आहे इंग्रजी रिलेटेड. आता आपण काय बघतो आहे तर interview बघतो आहे, कारण आता स्टेप कशी वाढत चालले आहेत आपले, तसे तसे आपण बदलणार आहोत, तसे तसे आपण चेंज करणार आहोत. त्याच्यामुळे ह्या फेसबुक पेजला आमच्या भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे. प्रतिलिपी अकाउंट पेज स्मिताचा भाऊ आहे. तिथे पण आमचे स्टोरीज असतात, कथाज असतात, सिरियल्स वगैरे ते असतात. त्याच्यामध्ये आम्ही इंग्रजी ॲड करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे त्यामध्ये काय होतं, कन्व्हर्सेशन तुमचं इंग्रजीमध्ये कॉन्व्हर्सेशन कसं केलं जातं हे तुमच्या लक्षात येतं. त्याच्यामुळे काय म्हणतो आहे ती तिथे पण आमच्या प्रतिलिपी अकाउंट पेजला भेट द्यायला विसरू नका आणि तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. तिथे तुम्हाला एंटरटेनमेंट पण होईल, प्लस तुम्हाला शैक्षणिक पण त्याचा फायदा होईल. आणि तिसरं आहे लिंक्डइन अकाउंट. लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. तिथे पण आम्ही बरीचशी माहिती देत असतो. तिथे पण जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. हे आता interviewचे जे काही हे आहेत, प्रोसेस आहेत, ते आपण लास्ट व्हिडिओजमध्ये आपण इम्प्रेशन कसं पाडेल ह्याच्यावर, interviewवर इम्प्रेशन कसं पाडता येईल चांगल्या प्रकारे ते बघितलेले आहेत पॉईंट्स. त्यानंतर आज आपण बघितलेले आहोत जे पर्सनल हायजीन्स आहे, personal grooming आहे, ते आपण बघितलेलं आहे. आणि आता नेक्स्टमध्ये बघणार आहोत की कुठले कुठले पॉईंट्स, म्हणजे कुठले कुठले आपण किंवा आपणास क्वेश्चन्स विचारले जातात interviewमध्ये आणि ते आपण कसे त्यामध्ये बोलू शकतो, हे आपण क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. त्यामुळे तिथे पण नेक्स्ट व्हिडिओज पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर interviewची तयारी करत असाल आणि interviewसाठी प्रिपरेशन करत असाल तर आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.